आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एप्स्टीन फाईल्सबाबत काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या दाव्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाचार घेतलाय. पंतप्रधानांबद्दल काहीही बोलून चर्चेत राहण्याचा हा पृथ्वीराज चव्हाणांचा केविलवाणा प्रयत्न असून त्यांचं वक्तव्य म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे, अशा शब्दात शिंदेंनी चव्हाणांवर तोफ डागली. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी उपमहापौर आबा उर्फ उल्हास बागुल यांनी आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या दाव्यावर जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. जेव्हा लोक दुर्लक्षित होतात तेव्हा चर्चेत राहण्यासाठी अशा सनसनाटी बातम्या पसरवल्या जातात. 2014 पासून पंतप्रधान मोदींनी देशासाठी केलेलं काम सर्वांना माहीत आहे. आज आपली अर्थव्यवस्था जगातील 5व्या क्रमांकावर असून आपण तिसऱ्या क्रमांकाकडे वाटचाल करत आहोत. ही जी प्रगती सुरू आहे त्यातून होणारी पोटदुखी आणि जळजळ चव्हाणांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसत आहे. केवळ पृथ्वीराज चव्हाणच नव्हे तर राहुल गांधी यांच्यावरही एकनाथ शिंदे यांनी जोरदार हल्ला चढवला. राहुल गांधी परदेशात जाऊन देशाची बदनामी करतात, ते लष्कराचा अपमान करतात आणि पाकिस्तानचे म्हणणे खरे मानतात. युद्धात आपण हरलो होतो असं म्हणताना त्यांना आनंद होतो. त्यांचं हे पाकिस्तान प्रेम उतू चाललंय. हा देशद्रोह आणि देशाशी केलेली बेईमानी आहे. देशातील जनता त्यांना नक्कीच धडा शिकवेल असा घणाघात शिंदेंनी केलाय.